मित्रांनो नमस्कार. शेती आणि मातीच्या या प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काल परवा केंद्रीय अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर केला आणि त्याबद्दल संमिश्र अशा क्रिया आणि प्रतिक्रिया ह्या येणार होत्या त्या आल्या. काहींनी या अर्थसंकल्पांचं स्वागत केलं, काहींनी याच्यातली त्रुटी चुका काढल्या. मात्र एक बातमी जी काही प्रसारमाध्यमामध्ये सातत्यानं प्रसारित झालेली आहे की यापुढे कमी सिबिल स्कोअरवरही शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळणार, ही बातमी एक अनेक वर्तमानपत्राची हेडलाईन होती, अधोरेखित करणारी होती. आणि मग याच्या मागचं नेमकं गौड बंगाल काय आहे याचीच माहिती आपण यातून जाणून घेणार आहोत. तर सिबिल म्हणजे काय अजूनही 70 ते 80% लोकांना हे नेमकं माहीत नाही. मात्र ज्यावेळेस आपण पीक कर्ज घ्यायला जातो किंवा अन्य कुठल्या प्रकारचं कर्ज घ्यायला जातो त्यावेळेस ते कर्ज नाकारलं जातं, तुमचं कर्ज मंजूर होत नाही असं तुम्हाला सांगितलं जातं, तुमचं सिबिल खराब आहे असं सांगितलं जातं. बाकी याच्या पलीकडे आपण या भानगडीत जास्त पडत नाही कारण आपण पहिलेच अडाणी असतो. दुसरी गोष्ट अशी की सिबिल ही नेमकी काय आहे, तर ही credit information bureau India limited नावाची जी काही एक वित्तीय नोंदी ठेवणारी एक संस्था 2000 साली स्थापन झाली. 2004मध्ये रिझर्व्ह बँकेनं वित्तीय संस्थांना ग्राहकांच्या जे काही आर्थिक व्यवहारासंबंधीच्या नोंदी ठेवण्यासाठीची परवानगी रिझर्व्ह बँकेनं या संस्थेला दिली. म्हणजे ही एक भारताचीच संस्था होती किंवा भारत सरकारने स्थापन केलेली ही संस्था असल्यामुळे तशा नोंदी ठेवणे, कारण बऱ्याच गोष्टी गोपनीय असतात, आपण आपली जी माहिती असते ती वैयक्तिक माहिती असते, ती इतरांना शेअर करण्याची परवानगी नसते. मात्र रिझर्व्ह बँकेनं ती परवानगी दिली आणि माझ्यावर किती कर्ज आहे, कुठल्या कुठल्या बँकाचं कर्ज आहे, मी त्याचे हप्ते कसे भरतो, ही जी माझी गोपनीय माहिती आहे तर ती या संस्थेला घेण्याची परवानगी रिझर्व्ह बँकेनं दिली. 2007मध्ये तुमच्या ज्या काही नोंदी असतील तर त्या नोंदी प्रथमतःच ग्राहकांना, म्हणजे माझी नोंद जर सिबिल कंपनीने ठेवली असेल किंवा घेतली असेल तर ती पाहण्याची परवानगी मला मिळाली किंवा त्याचा रिपोर्ट मला मिळू लागला, म्हणजेच त्याला आपण सिबिल रिपोर्ट म्हणतोय. आणि या सिबिल कंपनीचंच मग त्याच्यानंतर मग बाकीच्या नोंदी ठेवणाऱ्या ज्या काही क्रेडिट हिस्ट्री ठेवणाऱ्या अनेक कंपन्या आल्या, त्याच्यामध्ये इक्विटास आली, पैसा बाजारसारखे पोर्टल आले, लेंडिंग कार्डसारख्या वित्तीय संस्था आल्या. ह्या संस्थांचं मग जाळं पसरलं आणि NBFC अंतर्गत वेगवेगळ्या संस्थांना धडाक्यानं कंपन्यांना परवानगी देण्यास रिझर्व्ह बँकेनं सुरुवात केली. मग त्यात अनेक वित्तीय आणि गैरवित्तीय संस्थांचा समावेश आहे. मग मायक्रो फायनान्स कंपन्यासुद्धा त्याच्यामध्ये आहेत, विविध प्रकारच्या बँका आहेत. आणि अशा स्थितीमध्ये 2017मध्ये ट्रान्स युनियन ही एक आंतरराष्ट्रीय कंपनी आहे, एक लुटारू कंपनी आहे, एक दहशतवादी कंपनी आहे असं म्हणायला हरकत नाही, जिच्यामुळे तुमच्या आमच्या मनामध्ये भीती निर्माण होते, दहशत निर्माण होते. अशांना आम्ही दहशतवादी समजतो.
याचा कोणीही अन्वयार्थ काढू नये. तर ही कंपनी आली आणि या कंपनीनं तुम्हाला आम्हाला मातीत घालायला अक्षरशः सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये बऱ्याच नोंदी अशा येतात की बा माझी जर कोणी एखादी कंपनी जर नोंद घेत असेल किंवा एखादी वित्तीय संस्था, एखाद्या बँकेचं मी कर्ज घेतलं असेल आणि मी त्याचे हप्ते व्यवस्थित भरले असतील, मात्र ती संस्था जर माझ्या सिबिलला म्हणजे क्रेडिट हिस्ट्रीला जर चुकीच्या नोंदी करत असेल तर माझी कुठलीही पूर्व परवानगी न घेता ती सिबिल कंपनी किंवा ट्रान्स युनियन कंपनी जी आहे तर ती ती नोंदी ठेवायचं काम करते. आणि तुम्ही जर त्याच्यासोबत जर संपर्क केला की माझी ही अपडेट केलेली माहिती ती चुकीची आहे, माझ्याकडे त्याबद्दलचे पुरावे आहेत, तर ते पुरावे तुमचे कुठलेही ती कंपनी ग्राह्य धरत नाही. जर तुम्हाला तुमचं सिबिलचा स्कोअर जर एका वेळेचा पाहायचा असला तर त्याच्यासाठी तुम्हाला ती 500 रुपयाची आकारणी करते, वर्षभरासाठी 1200 रुपये तुम्हाला ती मागते. आणि आता त्याच्यामध्ये अजून त्यांनी बदल केलेले आहेत, वेळोवेळी ही वाढ होते. आता तुमचा एवढे दिवस सिबिलचा डाटा तुम्हाला पैसा बाजारच्या साईटवर फुकट पाहायला भेटत होता, मात्र तीही आता चार्जेस घेते, फुकट तुम्हाला काहीच भेटत नाही. ही 56 इंची सरकारने सुरू केलेली एक प्रकारे अंधाधुंदी किंवा लूट म्हणायला हरकत नाही. आणि या देशातली न्यायव्यवस्था ही पूर्णपणे कोलमडून पडलेली आहे. मी मृत म्हणणार नाही, पण कोलमडून पडलेली आहे की तुम्ही जर एखाद्याकडं संबंधित संस्थेकडे किंवा रिझर्व्ह बँकेच्या लोकपालकडे जरी तुम्ही तक्रार केली तर त्याची दखल घेतली जात नाही, याचे पुरावे आमच्याकडे आहेत. अनेक वेळा आम्ही रिझर्व्ह बँकेसोबत या संदर्भात अनेक ग्राहकांच्या तक्रारी संदर्भात पत्रव्यवहार केला, मात्र रिझर्व्ह बँकही त्याची दखल घेत नाही. आता राहिला प्रश्न, काल परवा अर्थसंकल्प जाहीर झाल्याच्या नंतर अतिशय चांगला अर्थसंकल्प, शेतकऱ्यांना दिलासा देणारा अर्थसंकल्प, शेतकऱ्यांसाठी ह्या योजना दिल्या, 12 लाखापर्यंत उत्पन्न टॅक्स फ्री केलं, हे सगळं भूलभुलया तुमच्यासाठी रंगवून सांगण्यात आला. वास्तविक पाहता 4 लाखाच्या वर हे उत्पन्न टॅक्सेबलच आहे. जुनं तुमचं जे काय असेल ते स्विच करून पुन्हा नवीन टॅक्सेशनमध्ये तुम्हाला कन्व्हर्ट व्हावं लागेल. ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. तर असं त्या खोलामध्ये आपल्याला जायचं नाही. मात्र ज्यावेळेस आपण बँकांकडे आपली एक माफक मागणी असते की पीक कर्जाची, आणि ज्यावेळेस 2004मध्ये या वित्तीय संस्थांना तुमचं सिबिल म्हणजे क्रेडिट हिस्ट्रीच्या नोंदी कलेक्ट करण्याची परवानगी दिली किंवा डाटा पुरवण्याची परवानगी दिली, तर त्यावेळेस त्या काळच्या केंद्र सरकारनं जाहीर केलं होतं की शेतकरी हा सिबिलच्या कक्षेत येणार नाही, कारण शेतकरी हा या देशाचा जगाचा पोशिंदा आहे आणि शेतकरी हा आशावादी आहे. सिबिल ही हिस्ट्री जी ठेवते, तर जी काही लोक आहेत, नोकरदार लोक आहेत, तर जे मासिक परतफेड करतात, म्हणजे कर्जाची, एखाद्यानं गृहकर्ज घेतलं असेल आणि दर महिन्याला तो 7 तारखेला हप्ता भरतो, मात्र 7 तारखेच्या ऐवजी त्याचा एखाद्या वेळेस 7 तारखेला पगारच झाला नाही आणि अशा वेळेस त्यानं मग तो इकून तिकून आणून ते 7 तारखेच्या आत हप्ता भरलाच पाहिजे. आता तर ECS वगैरे ह्या गोष्टी आलेल्या आहेत आणि अशा वेळेस जर तुमचा हप्त्याला एखाद्या 2 वेळेस सलग 2-3 वेळेस विलंब होत असेल तर तुमचा सिबिल डाटा हा प्रभावित होतो, तुमचा सिबिल स्कोअर हा घसरतो. म्हणजे 750च्या वर स्कोअर असला पाहिजे 0 ते 1000पर्यंत स्कोअरची गणना होते आणि बऱ्याच जवळपास 90% शेतकऱ्यांचा सिबिल स्कोअर हा 600पेक्षाही कमी आहे, याचे आमच्याकडे अनेक पुरावे आहेत. तर असो, हे सिबिल स्कोअरची घसरण कशामुळे झाले? तर शेतकरी पीक कर्ज घेतो, त्यानं वर्षभराच्या आत किंवा याच्या भरायला पाहिजे, मात्र ते भरलं जात नाही आणि ह्या बँका मग त्या सिबिलकडे त्याचा मेल टाकतात आणि मग ती सिबिलची नावाची जी काही ट्रान्सयुनियन नावाची जी कंपनी आहे, तर ती तुमची नोंद, तुमची सगळी हिस्ट्री खराब करून टाकते, तुमचं रेकॉर्ड सगळं खराब करून टाकते. आणि बऱ्याचदा असं होतं की आपण एखाद्या वेळेस पीक कर्ज घेतो आणि ते पीक कर्ज नापिकीमुळे किंवा इतर कारणामुळे ते भरल्या जात नाही. 50,000 रुपये कर्ज घेतलं, एका वर्षाच्या नंतर बँक म्हणते त्याला व्याज, दंड व्याज वगैरे गोष्टी लावून तुम्ही एका वर्षाच्या आत भरलं नाही, तुम्ही व्याजमाफीसाठी पात्र नाही. मग अशा स्थितीमध्ये तुम्हाला एवढा एवढा भरणा करावा लागेल, म्हणजे ते दुपटीपेक्षाही जास्त होतं. बऱ्याचदा 2-3 वर्षे, 4 वर्ष थकलं की वास्तविक दामदुपटीचा नियम रिझर्व्ह बँकेनंच काही वर्षापूर्वी लागू केला होता, मात्र तो आता नियम राहिलेला नाही. सगळी अंधाधुंदी सुरू आहे आणि अशा स्थितीमध्ये मग आपण काय करतो की आपण 50,000 रुपये मुद्दल घेतलेले असतात, बँक म्हणते तुमचे व्याजासकट 1.75 लाख रुपये झाले, त्याच्यात वसुली, चार्जेस वगैरे सगळं लावून. मग अशा वेळेस सेटलमेंटवर येतो आपण, म्हणजे तडजोडीवर येतो. आणि मग ही तडजोड कशा प्रकारे केली जाते? तर मग तो म्हणतो 1.75 लाख आहे, आपण मुद्दल घेतलेलं असतं 50,000, ते ठीक म्हणते ठीक आहे, तुम्ही तुमचं मुद्दल अधिक व्याज किती भरता? मी म्हणतो तेवढीही माझी ऐपत नाही. मग तो काय करतो की तुमच्याकडे आमचं मुद्दल 50,000 रुपये होतं, त्याच्यातही तुम्हाला आणखीन 10% सूट देतो, तुम्ही 40,000 रुपये सध्याचे भरा आणि तुमचा गळा मोकळा करून टाका आणि आम्हालाही त्या झंझटीतून काढून टाका, म्हणजे आमचं थकीत कर्ज वसूल होईल, आमच्या NPAचा रेशो थोडा वाढेल. तर मग अशा स्थितीमध्ये आपण 50चे 40 इकून तिकून जमा करून ते भरतो, मात्र तिथंच तुमची आमची फसगत होते. त्या तुमच्या सिबिलवर सेटलमेंट लिहून येतं आणि ते सेटलमेंट तुमची आयुष्यभर सोबत करतं, ते काही केलं जात नाही. ही एक याच्यातली मोठी शोकांतिका आहे. आणि मग अशा वेळेस तुम्ही तर झालं ठीक आहे, तुमच्यासाठी सगळ्या बँकांचे दरवाजे बंद आहेत, तुम्हाला कुठेच कर्ज भेटत नाही, कारण तुमची सिबिल हिस्ट्री इतकी प्रभावित झालेली असते की तुमचा स्कोअर 550 ते 500च्या दरम्यान आलेला असतो. आणि अशा स्थितीमध्ये मग तुमचा मुलगा MBBSला किंवा इंजिनिअरिंगला कुठेतरी उच्च शिक्षणासाठी त्याचा नंबर लागतो, त्याचे मार्कही चांगले असतात, मुलगा हुशार असतो, गुणवत्ता असतो, मात्र तिथं फी भरावी लागते. <coughs> मग तुमची 4-5 लाख रुपये फी भरायची ऐपत नसते. मग अशा वेळेस बँकांची दुकानदारी पुन्हा तयार असते. मग ती बँकांच्या दुकानदारीत आपण अर्ज केला तर ते म्हणतात आम्हाला को बारोवर पाहिजे, म्हणजे सहकर्जदार. मग सहकर्जदार आई किंवा वडील, तर बापाचा इकडं डाटा तर सगळं रेकॉर्ड त्याचं खराब झालेलं असतं दरोडेखोर म्हणून. आणि मग अशा वेळेस तो आईचं कुठेतरी रेकॉर्ड होतं, मायक्रो फायनान्सच्या हप्त्यामध्ये तिचंही रेकॉर्ड कुठेतरी खराब झालेलं असतं आणि अशा वेळेस कर्ज नाकारलं जातं. याच्यावर हायकोर्टाने याच्यापूर्वी अनेक वेळा ताशेरे ओढलेले आहेत, मात्र आमचं बेश्रम सरकार ना सुधारायला तयार आहे ना याची दखल घ्यायला तयार आहे. आणि हे सगळं सरकार जरी म्हणत असलं की अर्थमंत्री जरी म्हणत असले की आता सिबिल किंवा सुप्रीम कोर्टानं तसे निर्देश जरी दिले असतील की आता शेतकऱ्यांचं कर्ज नाकारता येणार नाही, तर हे फक्त बोलाचाच भात आहे, बोलाचीच कडी आहे. सुप्रीम कोर्टाचे आदेशही मानल्या जात नाही. ही वस्तुस्थिती आहे, वास्तविकता आहे. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.